नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. दिनांक 26 मे 2000 Parbhani शहरातील लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या जिल्हा कार्यालय येथे लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या पुण्यस्मरण दिवसानिमित्त आदरांजली वाहण्यात आली. परभणी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या 79व्या पुण्यस्मरण दिवसानिमित्त माता रमाई आंबेडकर नगर शिक्षण प्रसारक मंडळ, डॉक्टर आंबेडकर नगर, ITI corner, लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या जिल्हा कार्यालयात दिनांक 26 मे रोजी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाच्या वतीने माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांना आदरांजली वाहण्यात आली. यावेळी लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे राज्य संघटक तथा संपर्क प्रमुख भगीरथजी बद्दर, बहुजन विकास सांस्कृतिक कला मंचचे संस्थापक अध्यक्ष सुप्रसिद्ध गीतकार शाहीर दत्ताजी शिंदे, रुग्ण हक्क संरक्षण समिती तथा लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर, समाजहित अभियान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंभोरे, रुग्ण हक्क संरक्षण समिती तथा मुस्लिम विकास परिषदेचे जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, भीमा कोरेगाव मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष संदीप वायवळ, स्वच्छता दूत कावळे मामा, भीमशक्ती संघटनेचे जिल्हाध्यक्ष सतीश भिसे, अक्षयनंद अनिता गायकवाड, प्रसिद्ध शाहीर गंगाधर लहाडे, कमलाजी कावळे, अनिल सूर्यवंशी, समाजहित न्यूज चॅनलचे व्यवस्थापक प्रतिनिधी शेख अझहर आदी समवेत समाजहित अभियान प्रतिष्ठान, रुग्ण हक्क समिती, मुस्लिम विकास परिषद, दयावान सरकार, भीमा कोरेगाव मित्रमंडळ, शहीद वीर भगतसिंग मित्रमंडळ, भीमशक्ती संघटना असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
26 मे आमचे दैवत, लातूरची शान मान, मराठवाड्याचा हिरा, जनतेचा प्यारा माननीय विलासरावजी देशमुख साहेब यांच्या स्मृती दिनास लोकस्वातंत्र्य पत्रकार संघटनेतर्फे विनम्र अभिवादन व कोटी कोटी प्रणाम करतो आणि आपण सगळेजण लोकस्वातंत्र्य पत्रकार संघटनेतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया. दत्ता मामा हे आपल्याला यानंतर विलासरावजीवर एक छोटंसं गीत बोलतील, तर सगळ्यांनी शांतपणे विलासराव देशमुखांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करूया.
त्यांच्यासारखा मुख्यमंत्री आता होणे नाही. स्वाभिमानी, संपूर्ण चहूबाजूनं त्याला चौवांगी चिरा बोलला जातो, त्या पद्धतीनं विलासरावांचं कार्य आणि दोन शब्दामध्ये त्यांना आदरांजली वाहतो आहे.
सर्व धर्म समभाव, अहो सर्व धर्म समभाव, ज्यांचं गाजत हे नाव. सर्व धर्म समभाव, ज्यांचं गाजत हे नाव. मुख्यमंत्री ते समतेची शान. विलासरावाचं कार्य लय हो महान, विलासरावांचं कार्य लय हो महान. सर्व धर्म समभाव ज्यांचं गाजत हे नाव, सर्व धर्म समभाव ज्यांचं गाजत हे नाव. मुख्यमंत्री हे समतेची शान, मुख्यमंत्री ते समतेची शान. विलासरावांचं कार्य लय हो महान, विलासरावांचं कार्य लय हो महान.
धन्यवाद.
स्वतंत्र पत्रकार महासंघाच्या वतीनं या ठिकाणी त्यांना श्रद्धांजलीसुद्धा अर्पण केलेली आहे. आणि या ठिकाणी सर्व पदाधिकारी, रुग्ण हक्क संरक्षण समिती, समाजहित अभियान आणि मुस्लिम विकास परिषद, लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ आणि आमचे भीमशक्ती संघटनेच्या वतीनं या ठिकाणी त्यांना या ठिकाणी आपण श्रद्धांजली देऊन अभिवादन केलेलं आहे. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.